नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाथर्डी तालुक्यातील मौजे करंजी येथील कॅनरा बँकेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी खाते उघडायला गेलेल्या महिलांना सक्तीनं 1000 रुपये भरण्यास सांगितलं जात आहे. त्यामुळे आर्थिक परिस्थिती नसलेल्या महिलांना खाते उघडण्यासाठी अडचणी निर्माण झाल्यात. या संदर्भात बँकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांशी बोलण्यासाठी गेला असता ते उडवाउडवीचे उत्तरं देतात. कायद्यानुसार कुठलीही रक्कम न भरता खाते उघडता येतं असा नियम आहे. त्या नियमाची पायमल्ली देखील या बँकेकडून होत आहे. त्यामुळे करंजी येथील कॅनरा बँकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना छानराज क्षेत्रे, गणेश अकोलकर, अशोक अकोलकर, योगेश क्षीरसागर, अनिल अकोलकर या खातेदारांनी दिलं आहे. बँकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई झाली नाही तर येत्या 12 ऑगस्टपासून कॅनरा बँकेसमोर उपोषणास बसण्याचा इशारा यावेळी खातेदारांनी दिला आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
कॅनरा बँक शाखा करंजी या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी योजना या संदर्भातले जे खाते उघडण्याचं काम होतं, ते खाते उघडण्यासाठी तेथील शाखा व्यवस्थापकांनी प्रत्येक महिलेकडून 1000 रुपये घेतलेले आहेत. अशा पद्धतीची चर्चा शाखेत देखील झालेली आहे. त्यांचे मंडळ प्रबंधक त्यासमोर चर्चा झाली आहे. त्यांनी मान्य केलं की ही चूक आहे, परंतु कारवाई काय? आमचं असं म्हणणं आहे, आम्ही आज RDC साहेबांना पत्र दिलेलं आहे की ही जी शाखा व्यवस्थापक आहेत यांची तातडीने त्या ठिकाणी बदली करण्यात यावी किंवा त्यांच्यावर यथोचित कायदेशीर कारवाई करण्यात अत्यंत गरजेचं आहे.